राम राम मंडळी. तर मंडळी, आज आपण आहे ना आपल्या शरीरातील 21 रोग नष्ट करणारं अमृत बघणार आहोत. आणि अमृत म्हणजे नेमकं काय, तर आपलं उंबराच्या झाडाचं असणारं पाणी. तर आता प्रचंड उन्हाळा आहे आणि आपल्या शरीरात उष्णता, जसं की आपल्या तळहाताची उष्णता, तळपायाची उष्णता, शरीरात विविध प्रकारच्या उष्णता असतात. आपल्याला भरपूर लघवीचे तर विकार प्रचंड असतात. उन्हाळ्यामध्ये आपण जर उन्हात फिरलो ना, आपल्याला लघवीला जळजळ होती आणि आपल्या संपूर्ण शरीरातले 21 रोग नष्ट करणारं हे उंबराचं पाणी आपल्याला आज काढायचं आहे. पण असे विविध प्रकारचे छोटे छोटे 21 रोग जे असतात ना आपल्या शरीरात, ते फक्त एकच झाड आपलं नष्ट करू शकतं आणि त्या झाडाला दत्ताचं झाड असं म्हटलं जातं. आता तुम्हाला मी व्यवस्थित टप्प्याटप्प्याने त्याची माहिती देतो. आता आपण त्याचं पाणी कसं काढायचं नेमकं, त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कुदळ आणलेली आहे आणि आता हे कुऱ्हाड आणलेली फांटीची मूळ तोडायला. हे बघा, निसर्गावर प्रेम करायचं आहे आणि झाडावर पण प्रेम करायचं आहे आपल्याला. तर झाडाची फांटी वगैरे तोडायची नाही. ह्या झाडाला करोडो लाखो हजारो मुळ्या असतात, त्याच्यातले आपल्याला फक्त मातीत जमिनीमध्ये कुदळीने खांदून एक छोटीशी मुळी तोडायची आहे. आणि मी आता काय केलेलं आहे, आपल्याकडं माठ होता छोटा, पण त्या माठात याला पाणी जिरून जाईल रात्रीतून, त्यामुळं आपण आता ही बरणी आणलेली आहे. आपण ही मुळी शोधलेली आहे. आपण ही मुळी तोडू शकतो, ही मोठी मुळी तोडू शकतो, पण आपल्याला फक्त छोटी मुळी तोडायची आहे, कारण की आपल्याला सोप्यात सोपं काम होईल ह्या साहाय्याने. आता हे बघा, ही मस्त मुळी शोधलेली आहे. तुम्हाला मुळी दाखवतो आणि त्याच्यानंतर उंबराचं झाड दाखवतो. त्या हे असतं उंबराचं झाड, हे त्याची पानं. आणि मंडळी, ह्या पानाचा खूप म्हणजे खूप फायदा आहे. जर तुम्हाला दाढीचा प्रॉब्लेम असेल, दात दुखत असतील, दात पॅक करायचे असतील, पण साधारण आपली दातातली कीड अगदी एका दिवसात हे पान आपल्याला आपल्या दातातली कीड बाहेर काढणार आहे. याच्यात फक्त काय करायचं आहे, एक कापराची वडी घ्यायची बारीक कुटून याच्यात ठेवायची, असं हे करायचं आणि जिथं आपली दाढ दुखती ना, ह्या साहाय्याने आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर बघा, आता हे झाड आहे ना आपल्याला सव्वा सव्वा महिन्याला उंबर देत असतात. हे छोटे उंबरं आहेत आणि ह्या उंबराची भाजी पण होती. हे जर उंबरं खाल्ले तर आपल्या संपूर्ण शरीरात कॅल्शियम हे वाढत असतं ह्या उंबराच्या भाजीने. तुम्ही याची भाजी कोरडी करू शकता, पातळ करू शकता. तर चला, तुम्ही झाड बघितलं असन, आपण आपलं काम करून घेऊ. खाली आपण आता आहे ना व्यवस्थित खांदून वगैरे घेऊ आणि तुम्हाला या झाडाचं शास्त्र सांगतो. हे झाड दिवसा पाणी हे टपटप टपटप पडतं फक्त थेंब थेंब, पण रात्र झाल्याच्या नंतर ह्या झाडाच्या मुळीमधून पेनामध्ये जेवढी रिफिल असते ना तेवढी फुल भरून चालती, म्हणजे भरपूर पाणी देत असते रात्रीच्याला झाड, दिवसा कमी देतं. तर चला, ह्या पद्धतीने आपण मुळी तोडून घेऊया. आता आपण संध्याकाळचे वाजलेले आहे 4, तर आपण बरणी ठेवून जाऊ इथं आणि रात्री परत येऊ 8 ते 9 वाजता. ह्या पद्धतीत तोडून घेऊ इथं. आता हे बघू शकता, मस्त आपलं मुळी तुटलेली इथं.
आता ह्या साहाय्याने आपण ही मुळी चेक केली, पण ही मुळी नेमकं वरची होती, त्याच्यामुळे आपल्याला मोठी मुळी सापडली इथं वरच्यावर. मस्त लाल मुळी आहे, टपाटप चीक निघला तिच्यातून लगेच. आपल्याला भरपूर पाणी काढायचं आहे, कारण की आम्ही शेतकरी आहोत. आम्ही उन्हाळ्यामध्ये पाणी ठेवत असतो 4 महिने घरी, उन्हाळा संपेपर्यंत. म्हणजे की आत्तापासनं जेव्हा पाऊस नाही पडत तोपर्यंत आपल्या घरी हे 4 महिने पाणी कंटिन्यू असतं. तर आपण काय केलं, मुळीचा आता जॉईंट धरून घेतलेला आहे, म्हणजे झाडातून जे पाणी येईल ते पण भेटल आणि जिकडं मुळीचा आपण जॉईंट कट केलेला आहे हे पण पाणी आपल्याला भेटल. मस्त असा सेटअप करायचा आहे आपल्याला खाली. आणि एकदा जर ही बरणी भरली तर आपल्याला 2-3 महिने काळजी नाही, अगदी सगळे पिऊ शकता दररोज. ह्या पद्धतीमध्ये बरणी बसवून घेऊ आपण आता इथं. मस्त असा सेटअप झालेला आहे इथं. वा वा, लय छान बैठक झाली आता याची. तर आता ही रात्रभर बरणी इथं राहणार आहे ना, तर काही किडे वगैरे मुंग्या जातील म्हणून आपण काय करू, व्यवस्थित पॅक असं बांधून घेऊ याला. बांधून म्हणजे चारी बाजूने फक्त सोडून देऊ ह्या पद्धतीत. तर चला आता रात्रीची वाट बघूया. तुम्हाला मी रात्री 9 ते 10 वाजता दाखवतो किंवा डायरेक्ट आपण सकाळी चक्कर मारू. आणि आता ह्या मुळीचा सुद्धा फायदा करून घेऊ आपण. ही छोटी मुळी होती, हिच्या खाली पण बरणी ठेवू. आता आपलं काय झालं, आपलं घर शेतातून लांब असल्यामुळं आपण एकच बरणी आणली होती ना, पण ही गऱ्याची पिशवी आहे, चांगली कडक पिशवी आहे. आपण आता इथं हे असा सेटअप लावून घेऊ. इथं 1 लिटर पाणी बसेल एवढी पिशवी आहे. बांधण्यामध्ये जाईल अर्धा अर्धा लिटर पाणी भेटेल आपल्याला इथं. त्या साहाय्याने आपण असं मस्त पॅक बांधूया इथं. असं पॅक बांधून घ्यायचंय. छानपैकी झालं आता. मंडळी, आपण आलेलो आहोत उंबराच्या झाडाखाली. काल सायंकाळी 4 वाजता आपण सेटअप केलता, आता सकाळचे वाजलेले आहे 9. तर आपण किती पाणी आलं हे प्रत्यक्ष दाखवूया. आता सुरुवातीला ही छोटी मुळी होती ना, समोर येऊन दाखवा त्यांना. ही छोटी मुळी होती ना, ती चेक करून घेऊया, हिच्यात नेमकं किती पाणी आलेलं असावं. आपण हिशोब केलता कमीत कमी तर 400 मिलीमीटर पाणी निघल, पण इतकं पाणी काय आलेलं नाही, एक 150 ml पाणी आलेलं आहे. आणि बघा हे तुम्ही बघू शकता बा, असं tip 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 पाणी पडलेलं आहे इथून. आता आपण हे दुसरं चेक करू. पहिलं साईडला बघून घ्यायचं काही आलेलं आहे की नाही.
आता हे बघा, हे पाणी असं जपून सावकाश काढायचं आहे, घाण वगैरे पडून नाही द्यायची. आणि बघा हे इतकं पाणी साचलेलं आहे त्याच्यात. ते 150 ml आणि हे 200 ml म्हणजे आपल्याला 300 ml पाणी मिळालेलं आहे. आणि मला तरी वाटतंय नेमकं इथं काय झालं. आता हे बघा, आपण जेव्हा मुळी कट केली ना, इथं एक स्क्रॅच गेला आपल्याकडून, त्याच्यामुळे हे पाणी इकडंच वायाला गेलं. जे जमिनीतून पाणी मुळी पाठवतील झाडाला, ती इकडंच पाणी पडलं असं थोडंसं, त्याच्यामुळं आपल्याला जास्त पाणी भेटलेलं नाही. पण एवढं पाणी आपल्याला पुष्कळ होईल. हे बघा आता एवढं पाणी, आता हे पाणी याच्यात मिक्स करून घेऊ. हे बघा एवढं पाणी मी तुम्हाला आता थोडं आपल्याकडे अवेलेबल आहे पाणी, मी तुम्हाला हातात दाखवतो. हे बघा असं पाणी. आता हे पिशवीत थोडी माती वगैरे पडलेली आहे ना, आता हे पाणी आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे घरी जाऊन एका कापडाने किंवा चाळणीने. पण हे पाणी आता पिण्यालायक आहे. मी तुम्हाला तर ह्या बघा आता मी 200 ml म्हणजे अर्धा ग्लास पाणी निघलेलं आहे आपल्याकडं. तुम्ही जर असा प्रयोग केला आणि तुम्हाला जर कमी पाणी भेटलं तर संध्याकाळी ना फक्त 2 चमचे पाणी घ्या, किंवा जसं आपण खोकल्याचं औषध घेतो 10 ml 5 ml तसं पाणी घ्या. आता आम्ही तर शेतकरीच आहोत, आमच्याकडं भरपूर उंबराचे झाड आहे, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट एक कप पण पिऊ शकतो. तर याचा सगळ्यात जास्त फायदा असा आहे, मी तुम्हाला पाणी पिऊन दाखवतो, कारण की ही बरणी सेटअप चांगला लावल्यामुळं आपल्या पाण्यात काही कचरा वगैरे काही पडलेला नाही, एकदम निथळ काचेसारखं पाणी. वाटलंच तर तुम्ही एकदा परत बघून घ्या बा, म्हणजे तुम्हाला खात्री येईल त्याची. <clears throat> व्यवस्थित दिसतंय ना पाणीमध्ये, एकदम स्पष्ट पाणी दिसलं पाहिजे आपल्या प्रेक्षकांना. तर हे बघा आता हे नेमकं पाणी करणार काय, उन्हाळ्यामध्ये काय होतं, इतकी प्रचंड अंगाची जळजळ, उष्णता भडकते ना अंगातून, डोळ्यातून गरम वाफ येते. मग आपण बर्फ वगैरे लावतो डोळ्याला, पण बर्फ वगैरे लावू नका, त्याने जास्त उष्णता भडकती. आणि दुसरा प्रयोग, आता आयुर्वेदिक प्रयोग काय मानला जातो, डोळ्याची जर आग होत असेल ना तर बटाटं किंवा काकडी कापून जर आपण डोळ्यावर ठेवली तर फार गार वाटतं. पण प्रॉब्लेम कुठून असतो, आपल्या शरीरातून असतो, पोटातून असतो. मग ते हे उंबराचं पाणी तेच काम करतं, डायरेक्ट आपल्या पोटात काम करतं जाऊन, म्हणून आपली डोळ्याची, हाताची, तळपायाची जळजळ अजिबात होत नाही. अक्षरशः तुम्हाला मुळव्याध पण असू द्या, जर मुळव्याधाची जर प्रचंड आग होत असेल उन्हाळ्यात तर हे जर एक घोट पाणी पिले तुम्ही तर कमीत कमी 1 महिना ते 15 दिवस तुमच्या शरीरात कुठलाच आजार धावणार नाही लवकर उष्णतेचा. आता हे बघा मी तुम्हाला असं पाणी पिऊन दाखवतो. आता आमच्याकडे भरपूर पाणी असतं म्हणून आम्हाला काय वाटत नाही. बघा हे पूर्ण घोट पिलो, इतकं गार आणि इतकं थंड, अप्रतिम, अजिबात कडू चव नाही, एकदम गोड चव, एकदम नारळाच्या पाण्यासारखी चव. त्याच्यामुळं मी ह्या झाडाला खूप म्हणजे खूप मानतो. हे बघा म्हणजे निसर्गाने आपल्याला सगळ्या मौल्यवान गोष्टी दिलेल्या आहे, फक्त आपण निसर्गापासून लांब गेलेलो आहोत.
आणि जो व्यक्ती निसर्गापासून लांब जाणार नाही त्याच्या आयुष्यात तो व्यक्ती 100, 100, 150, 200 वर्ष जर आयुष्य असेल तर एकदम सुखमय आयुष्य तो जगल, एवढा आपल्याला निसर्गाने दिलेला आहे. तर चला आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला एक शेतकऱ्याच्या नात्याने हीच माहिती सांगायची होती. जर तुम्हाला निरोगी आयुष्य जगायचं असेल तर तुम्ही हप्त्यातून 3 दिवसातून असा आयुर्वेदाचा अभ्यास करा आणि चांगलं लक्षपूर्वक आपले पूर्वज काय सांगून गेले, आजी असतील, आजोबा असतील, आपले पंजोबा असतील, त्यांच्या पारंपरिकपणा आपला लहान मुलांना, आपल्या घरातल्या माणसांना व्यवस्थित सांगा आणि त्याची परंपरा पुढं सुरू ठेवा. याची खूप गरज आहे आपल्या भारत देशाला. जुनी परंपरा जर टिकून राहील तरच पुढची येणारी पिढी सुखी राहील. तर शेतकरी बंधूंनो, आपला हा व्हिडिओ आजचा जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे पाहुणे असतील, मित्रपरिवार असतील, सर्वांना हा व्हिडिओ पाठवा. म्हणजे त्यांचा पण प्रचंड उन्हाळ्यामध्ये आपलं कसं संपूर्ण शरीरातील जळजळ नष्ट करायची तो सुद्धा त्यांना फायदा होईल. तर चला अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. तर आपण अशाच आयुर्वेदिक महत्त्वाच्या माहितीमध्ये पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.